नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया यवतमाळ जिल्ह्यात उमरखेड शहरातील ताजा घडामोडी.
A M I S नावाच्या ग्रुप चॅनलकडून राजकीय पक्षाच्या निवडणुकीत उभे असणाऱ्या उमेदवारांच्या सांगण्यावरून वैयक्तिक माहिती विचारली जात आहे का, असा प्रश्न सुज्ञ मतदारांनी त्यांना विचारल्यावर ते हक्काबक्का झाले.
नमस्कार, महाराष्ट्र व्हायरल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मी आपल्यासोबत आहे सिद्धार्थ दिवेकर, सहसंपादक. या ठिकाणी मतदार मतदारांचा महाकोल या एक कागद आहे आपल्याकडे. त्या कागदाद्वारे सर्व उमरखेडमध्ये यांची जे टीम आहे ते सर्व अ, सर्वांचे मत घेत आहे आणि त्यांचं त्यांना अ, हा अधिकार कोणी दिला सर्वांना मत मतदान अ, किंवा यांचं कोल घेण्याचा? हा हे न्यूज चॅनल. एक मिनिट सर, तुम्हाला काय प्रश्न विचारला यांनी?
नाव, पूर्ण नाव, पत्ता, अं, कुणाला मत देणार हा समजा का पहिल्या का उमेदवाराचा का
पूर्ण नाव.
एक काम करा, त्याचा इंटरव्ह्यू घेतो सगळ्यांचा मी.
हा. वैयक्तिक नंबर, अं,
हं.
आहे का
पहिल्या कामकाज समजा आमदाराचं त्या कामाबद्दल खुश आहे का नाही, असे प्रश्न आहेत.
पूर्ण इंटरव्ह्यू करा.
या ठिकाणी यांना जे प्रश्न विचारले होते त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत.
नाही नाही घ्या ना.
तसेच या ठिकाणी त्यांचे जे प्रमुख आहेत, अ, काय नाव आपल्या याचं?
कसलं?
आपण हे काम ज्याचं करता त्याचं नाव काय?
A M I S
A M I S.
याचा अर्थ सांगा.
authentic market info services.
बर, बोला, तुम्ही बोलता.
I card ते उद्या माझा I card उद्या ना नाही आला आला.
चालते ना, चालते ना. दाखवा ना मला I card, दाखवा त्याला. एक मिनिट, I card zoom कर बाळायचं थोडं थोडं जवळ आहे, जवळ आहे. हं, ठीक आहे, या. तर आपण जे हा कागद आपल्या समोर आलेला आहे याच्यामध्ये विधानसभा आमदार यांचे कार्य समाधानी आहात का यांचा प्रश्न आहे. अजून बरेचसे प्रश्न यामध्ये आहेत, त्यांना विचारू आपण. हा अधिकार तुम्हाला कोणी दिला की प्रत्येकाला आपलं वैयक्तिक मत सांगायचं?
हे आमची एक संस्था आहे sir, A M I S, जे की मीडियासाठी काम करते.
हं.
All print media, electronic media.
हं. हं.
हा डेटा आम्ही सप्लाय न्यूज चॅनलला करतो.
सामान्य माणसाचा डेटा न्यूज चॅनलला कसा काय?
प्रत्येकाची राय लेतो आम्ही.
नाही नाही, डेटा डेटा
डेटा म्हणजे याच्यामध्ये आम्ही प्रत्येकाचं ओपिनियन घेतो येणाऱ्या निवडणुकीबद्दल.
हां बर.
विधानसभा असो, लोकसभा असो, नगर परिषद असो, नगर पंचायत असो की जिल्हा परिषद असो किंवा महानगरपालिका असो, हा पूर्ण सर्वे आम्ही करतो.
बर.
महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राबाहेर सुद्धा आम्ही हा सर्वे करतो आणि हा डेटा पूर्ण कलेक्ट केल्यानंतर आम्ही न्यूज चॅनलला सप्लाय करतो.
बर. हां.
आम्ही कोण्या पक्षातून आलो नाही ना कोणत्या उमेदवारातून आलो नाही.
News channel,
All news channel, all electronic media, all print media.
तुम्ही सगळ्यालाच काम करता.
हो.
तुमच्याकडे एका संस्थेचं किंवा आयडेंटिटी कार्ड नाही, ऑथॉरिटीचं आणि
आहे ना, आहे ना, पूर्ण आहे, पूर्ण आहे. आहे ना, ऑथॉरिटी लेटर आहे. हे आमचं ऑथॉरिटी लेटर करा झूम.
नंबर
सर्व सर्व आहे.
ते हे का याची सही आहे का बे केंद्रीय मंत्री आता महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्यमंत्री असेल ना का त्याच्यावर?
हे आमचं ऑथॉरिटी लेटर.
The election Nagar Parishad about election
Maharashtra राज्यमंत्री सही असेल.
जनमत सर्वे, ओपिनियन पोल.
नाही, तुम्ही तुम्ही प्रत्येकाचा मोबाईल नंबर मागत आहात.
मोबाईल नंबर यासाठी मागतोय आम्ही तुम्हाला की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलोय, तुम्ही द्या नका देऊ हे तुमची दरकार आहे, फक्त तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी नंबर घेतोय आम्ही.
नाही नाही नाही, हे जे प्रश्न तुम्ही तुम्ही तुम नाही, तुमचा अजून एक आहे की आपल्या प्रभागातील नगरसेवक संभाव्य वे- योग्य उमेदवार कोण असेल.
म्हणजे फोर्स नाही असा की तुम्ही नंबर दिला पाहिजे, हे प्रश्न आहे. हे
आता तुम्ही मी जर तुम्हाला याच्यातला एखादा उमेदवार सांगितलं, याचा अर्थ आहे की हा उमेदवार इथं शंभर टक्के येण्याची चान्सेस आहे. म्हणजे तुम्ही काय काय निवडणूक व्हायच्या अगोदरच त्याला डिक्लेअर करून टाकायले.
नाही नाही आमचं तसं नाही सर. आता तुम्ही आम्हाला एखाद्या उमेदवाराचं नाव सांगितलं, बरोबर आहे, आम्ही त्यांच्यापुढे टिकमार केली, पण काय गॅरंटी की तुम्ही त्यांना मतदान करसाल?
हां. हां. नाही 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 तुम्हाला मी सांगेल म्हणजे मी मी स्वतः सांगेल ना तुम्हाला.
हा, मग तेच म्हणतोय मी तुम्हाला, काय गॅरंटी की तुम्ही त्यांना मतदान करसाल?
मी करायला नाही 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 मग तुम्ही कोणत्या तसं तसं नसते.
हे फक्त आम्ही हा जो हा जो डेटा आहे ना, जे तुम्ही तुम्ही पाहता ना, इनलाईन मराठी बकरा, एबीपी माझा बकरा, यांच्या जो तुम्ही जे ओपिनियन पोल बघता की समजा आता तुमचं उमरखेड नगर परिषद लोकांची प्रतिक्रिया काय आहे,
हा माझ्या माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की या अशा व्यक्तींना कोणत्याही प्रकारची आपण माहिती देऊ नये आणि अ, प- आपण स्वतःचं मत कोणाला देणार हा अधिकार आपल्या फक्त स्वतःला आहे. म्हणून मी आपल्या सर्व मतदार उमरखेड मतदारसंघातील या गोपनीय माहिती कोणालाही देऊ नये अशी मी न- उमरखेड वासियातील सर्व मतदार बंधुभगिनी यांना अ, नम्रतेने विनंती करतो.
ओपिनियन पोल पाहतो ना
जय हिंद, जय भारत.
सर.
तर तुम्ही कुठून आले?
छत्रपती संभाजीनगर.
अ, आणि अ, तुम्हाला हा इथला ॲड्रेस कसं काय म्हणजे बघ कसं काय करायचं?
हे संस्था आहे sir, A M I S, जे पंचवीस वर्ष झाले कार्यरत आहे.
बर, आपण किती मुलं आहेत समजा टोटल टीम?
आमची आठ जणांची टीम आहे इथं.
प्रत्येक वार्डामध्ये आपण आठच जण चालले, इतर कोणी इतर कोणी नाही, आठ जण.
हो, नाही इतर कोण नाही, फक्त आठ जण आम्ही. हो.
ठीक.